नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण उपवास स्पेशल साबुदाणा खिचडी कशी करायची हे पाहणार आहोत. साबुदाणा म्हणलं की आपल्याला सर्वांनाच खूप आवडतो, तसाच तो छानही लागतो. चला तर मग आपण त्याची रेसिपी पाहून घेऊयात. इथे मी मोठी एक वाटी शाबू घेतलेला आहे. शाबू हा मोठ्या साईजचा आहे. याला सहा ते सात वेळेस धुवून मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. याला आपल्याला सहा ते सात वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी याला स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता मी यात थोडंसं पाणी टाकत आहे, जेणेकरून आपला शाबू ज्यावेळेस भिजेल त्यावेळेस कोरडा कोरडा पडणार नाही. त्यासाठी मी यात थोडंसं पाणी टाकत आहे, जास्त नाही टाकायचं. हे बघा, शाबू थोडंसं भिजेल इतपत टाकायचं आहे, जास्तही टाकायचं नाही आणि खूप कमीही टाकायचं नाही. आता याला झाकून रात्रभर आपल्याला शाबू भिजवून घ्यायचा आहे. हे बघा, रात्रभर आपला शाबू छान भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता, टम्म फुगलेला आपला शाबू दिसत आहे. असा हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे. आता मी एका कढईमध्ये तेल टाकणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यात मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडू द्यायचे आहेत. हे बघा, जिरे आपले छान तडतडलेले आहेत. आता मी यात शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला आपल्याला सतत परतायचं आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे करपणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे खरपूस शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे होते. आता मी यात दोन मीडियम साईजचे बटाटे कापून घेतले होते, ते मी यात टाकले आहेत. आता थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे बटाट्याला छान चव येते. झाकण ठेवून बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाटा शिजायला साधारण पाच एक मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागत. तोपर्यंत मी इकडे जो आपण शाबू भिजवला होता त्यात मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, ज्याने आपल्या शाबूला एकदम जबरदस्त टेस्ट येणार आहे. शेंगदाण्याचं कूट मी थोडंसं बारीक वाटून घेतलेलं आहे.
जास्तही बारीक नाही वाटायचं, असं थोडंसं ओबडधोबड वाटायचं आहे, हलकंसं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चेक करून घेऊया आपले बटाटे शिजलेत की नाही. हे बघा, आपले बटाटे शिजलेले आहेत. बटाटे शिजल्यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण टाकायचं आहे. इथे मी सहा सात मिरच्या मिक्सरला बारीक वाटून घेतल्या होत्या, त्या मी यात टाकलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या बारीक वाटून खात नसाल तर तुम्ही कापूनही मिरची टाकू शकता, यात काही हरकत नाही. पण वाटून टाकल्यामुळे शाबूला छान चव येते, त्यामुळे शाबूची चव वाढवण्यासाठी मी इथे मिरच्या बारीक वाटून टाकल्या होत्या. याला तीन चार मिनिटे परतत राहायचं आहे. तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. आता मी यात शाबू टाकत आहे. जो शाबू आणि शेंगदाण्याचं कूट आपण मिक्स केलेलं होतं ते मी सर्व यात टाकलेलं आहे. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिक्स झालेलं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा मी याला मिक्स करून घेत आहे आणि याला झाकण ठेवून आपल्याला शाबू शिजवून घ्यायचा आहे. एक एक मिनिटांनी आपल्याला याला याच्यावरचं झाकण काढून परतायचं आहे, जेणेकरून आपला शाबू खाली चिटकणार नाही किंवा करपणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. एखाद मिनिट झालं की झाकण काढून आपल्याला चेक करायचं आहे. शाबू आणखीन शिजलेला नाहीये, मी परत एकदा झाकण ठेवलेलं आहे आणि एक मिनिट झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपला शाबू बनून तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला साबुदाणा खिचडी कशी करायची हे दाखवली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंट देखील करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा.